बघा, तुम्ही जरी अग्निवीरमध्ये पेपर क्वालिफाय झाले असाल तर तुमच्यासाठी ग्राउंडची डेट आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुम्हाला कोणत्या डेटला तुम्हाला तिथं ग्राउंडला बोलवले आहे, तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल वरती सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, ए आर ओ बघू शकता मित्रांनो, अग्निवीर, ठीक आहे. अग्निवीरची ही जी भरती आहे त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत आणि त्यांना ग्राउंडची डेट काय आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू थोडा पण अनस्किप न करता पूर्ण बघा. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता इथं, तर बघा बघा इथं कोल्हापूर, ठीक आहे, कोल्हापूर देण्यात आलेलं आहे आपल्याला. वेन्यू इथं बघू शकता गोवा. शेड्यूल बघू शकता तुम्ही पंचवीस जून ते चार जुलै दोन हजार चोवीस. इथं डिस्ट्रिक्ट वाईज बघू बघू शकता मित्रांनो इथं, ठीक आहे. तर इथं बघू शकता कोल्हापूर, सातारा, सांगली, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गोवा, इथं एवढेच डिस्ट्रिक्टला तुम्हाला बोलवण्यात आलं आहे. सेकंड बघू शकता कोल्हापूर, गोवा, पंचवीस ऑल डिस्ट्रिक्ट आहेत ते, ठीक आहे. नंतर बघू शकता थर्ड जामनगर, जामनगर बघू शकता मित्रांनो, जुनागड, जामनगर, द्वारका, भावनगर, अकरा टू वीस जुलै बघू शकता दोन हजार चोवीस, जामनगर, पोरबंदर, राजकोट, अमरेली, इथं संपूर्ण जे डिस्ट्रिक्ट आहेत मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, संपूर्ण डिस्ट्रिक्ट वाईज त्यांना बोलवण्यात आलेलं आहे. ही जी डेट आहे मित्रांनो ही मैदानीची डेट आहे, तुम्ही आताच पाहून घ्या, ठीक आहे. म्हणून हे तुम्ही आता चेक करून घ्या आणि व्यवस्थित लिहून ठेवा, तुम्हाला आठवण आली पाहिजे. तर नागपूर बघू शकता, अमरावती, नागपूर सत्तावीस जुलै ते पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस, नागपूर, वर्धा, वाशिम, अमरावती, बुलढा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अकोला, यवतमाळ एवढ्या ठिकाणी तुमचं फिजिकलची तारीख आहे मित्रांनो ही. औरंगाबाद बघू शकता, संभाजीनगर अकरा टू बघू शकता अकरा टू अकरा ऑगस्ट, औरंगाबाद, बुलढाणा, हिंगोली, जळगाव, जालना, नांदेड, परभणी एवढे तुमचे डिस्ट्रिक्ट त्यांनी कोवाइड केले आहेत मित्रांनो. हे इथं बघू शकता, हे डिस्ट्रिक्ट तुम्हाला कोवाइड केलेले आहेत त्यांनी या या तारखेला. शेड्यूल इथं त्यांनी वेळापत्रक जाहीर केलेलं आहे इंडियन आर्मीचं, अग्निवीरचं, ठीक आहे. ए आर ओ बघू शकता इथं आर ओ एच पुणे, अहमदनगर चार टू पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, पुणे, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव, उस्मानाबाद, सोलापूर. तर मित्रांनो यांचं चार ते पाच नोव्हेंबरला तुमचं ग्राउंड होणार आहे. तसेच मित्रांनो पुढे बघा, तर पुढे बघू शकता तुम्ही अहमदनगर, नाशिक हे जे डिस्ट्रिक्ट आहेत यांचं पण तुम्ही इथं बघू शकता. बघू शकता पुणे, अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव यांचं पण सेम आहे, ठीक आहे, हीच तारीख आहे. मुंबई बघू शकता, पालघर दोन ते अकरा डिसेंबर, मुंबई सिटी बघू शकता मित्रांनो, इथं माहिती देण्यात आलेली आहे. मुंबई सिटी, मुंबई सुब्रम, ठाणे, राय रायगड, नाशिक, पालघर, धुळे, नंदुरबार. मुंबई बघू शकता पालघर दोन डिसेंबर टू अकरा डिसेंबर दोन हजार all district zone R T G C O. तर मित्रांनो ह्याची जी संकेतस्थळ आहे तिथे जाऊन तुम्ही वेळोवेळी चेक करत राहायचं की आपले त्यांनी काही बदल तर केलेला नाही आहे. इथं नोट दिलेले आहे त्यांनी, ठीक आहे, इथं नोट करून घ्या तुम्ही मित्रांनो. त्यांचं ते W W join Indian army dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही वेळोवेळी तिथे चेक करू शकता तुमची मैदानी चाचणीची डेट आहे काय आहे, ठीक आहे. तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल डॉट ते सिलेक्ट करा, म्हणजे नवनवीन माहिती आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, ठीक आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.